धुळे शहरासाठी माजी आमदार फारुक शहा यांनी शहरातील विविध शाखेसाठीच्या जागेवर अतिक्रमण होत होते अशा जागेवर वॉल कंपाऊंड करून त्या भागातील शाळांना आणि ओपन स्पेसला संरक्षक केले व लोकांना एक संरक्षित जागा म्हणून उपलब्ध करून दिली. यासाठी माजी आमदार फारुक शहा यांनी आमदार असताना करोडो रुपयांच्या निधी वॉल कंपाऊंड ओपन स्पेसला सुरक्षित भिंत तयार करून अनेक भागाची जागा लोकांसाठी उपलब्ध करून दिली. याच्यात एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक तेरा फिरदोस नगर सर्वे नंबर तीन सौ उन्यासी बटा दो फायनल प्लॉट क्रमांक छियासठ येथे खुल्या जागेच वॉल कंपाऊंड करणे या सत्तावीस लाखाचे कामाचे पूर्ण होऊन त्याचे लोक लोकार्पण करण्यात आले.
येथे सर्वे क्रमांक तीनशे एकोणऐंशी अब्लिक दोन स्वेस शाळेच्या प्रांगणाच्या कुंपण भिंतीचा कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या शाळेतील जे आमचे मुख्य अध्यापक तसेच जे आमचे सहकारी इलियास सर, हाजी अफान साहेब आणि ह्या प्रभागाचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच डॉक्टर सरफराज अन्सारी, जावेद बिल्डर आणि अनेक जणांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी ह्या कामा शा ह्या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत सत्तावीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमास माझ्यासोबत आमचे सहकारी, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, इलियास सर आणि आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक सरफराज अन्सारी आणि आमचे कांतीलाल आबा दाळवाले सभा माजी सभागृह नेते आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.